काय केलं?
ऍडमिशन करू ना.
Good morning.
Good morning.
ये इकडे, इकडे खाली ये, इकडे इकडे समोर ये. काय केलं?
मिलय.
मेडल सकाळी आत्ता उठलाय आणि गळ्यात घालूनच बाहेर आला हो ना?
हा.
एवढं. आणि रात्री झोपताना सुद्धा जवळ ठेवूनच झोपला होतास.
हा.
काय एवढं मेडलचं काय माहिती. चला, से गुड मॉर्निंग.
Good morning.
आता आवरूयात पटापट आणि मोरयाची आरती करू. चला.
पण मोराला मला घरी सोडायचं नाहीये.
बरं ठीक आहे. आज आमचं फार कठीण आहे बाबा, कसं व्हायचं आमचं.
नाही जायचंय गणपतीला.
त्यांची अम्मा वाट बघाली का नाही? तुझी अम्मा वाट बघते तशी.
नाही, तसं नाही, त्याला राहू दे.
बर, तू मोर्याला विचार काय म्हणतोय बघ मोर्या.
छान आहे,
ओके.
राहू दे.
अरे मोर्याला विचार, त्याला राहायचंय नाही राहायचंय, त्याला आधी विचार. ओके चलो.
मी
काय करते?
घरात पण कोण पण विसर्जन करू शकतात,
हा, पण आपल्याला तिथं जाऊनच करायचंय.
पण मला त्यांनी घरी टाकेल ना ते या कायमचं. मला आपल्याच घरी पाहिजे.
मग त्याने आपल्याच घरी असते की.
पण त्यांनी परत तिकडे जात आहे, तिकडं इथेच जायचा.
कुठं? मग त्याला आपण आंघोळ करून आणू त्याला तिथनं. त्या अंकलला सांगू आंघोळ करून घालून द्या, त्यांच्या अम्माकडे पाठवा, आंघोळ करा आणि आणून द्या म्हणायचं.
तसं नको ना, नाही त्यांनी रागवत येत आपल्याला.
नाही सांगतो की आम्ही.
नाही आहे.
मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा. थांब, त्या अंकलला द्यायचंय. श्री मात्रे मनोकामना पूर्ती. शीतळ करा तुझ गौरी कुंभार, चंदनाची ओटी कुंकू.
ऍडमिशन करणार.
हो बापरे.
चुरमुरे.
चिरमुरे कॅच होत नसते तेडिया.
बघ ना.
हम्म. आदो इकडे.
हा.
बाप्पा सोडून आलो, कसं वाटलं?
मस्त.
हम्म.
त्या दिवशी का रडलेलो?
हम्म, आता बिग बॉय झाला ना.
हम्म.
हम्म.
आणि माझ्यासाठी काय मागवले?
टेडी.
कशाच?
बाप्पाचा ना.
हा.
हम्म. हम्म, चला, say good night.
Good night.
Bye bye.
Bye bye.
See you tomorrow.
See you tomorrow. See you tomorrow. Bye. Yeah, yeah, yeah.